I am strong. I am beautiful. I am confident. I am successful. I am powerful. नमस्कार मंडळी, madhuras evaच्या नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. मी हे सगळं काय करत होते? अर्थातच स्वयंसूचना किंवा positive affirmations. आजचा व्हिडिओ त्याच संदर्भात आहे. Positive affirmations कसे द्यायचे, का द्यायचे, त्याचे काय फायदे आहेत, हे सगळ्या गोष्टी आपण या छोट्याशा व्हिडिओमध्ये समजून घेणार आहे. सो मंडळी, पॉझिटिव्ह अफर्मेशन संदर्भात आपण आज बोलणार आहोत. आता बरेच जण, खूप जणांचा मला व्हिडिओवर पण एक हे असतं, प्रश्न असतो, आणि जेव्हा मी स्पीक टू मधुराच्या माध्यमातून बायकांशी बोलते तेव्हा पण मला एक प्रश्न असतो, मधुराताई कंटिन्युअस मनात नेगेटिव्ह विचार येतात, असं होईल का, तसं होईल का, असं नाही झालं तर काय, मग मी अशीच दिसते, मी अमकच आहे, माझी स्किनच चांगली नाही आहे, माझे केस कसे झाले आहेत, असं म्हणून म्हणून ना आपण स्वतःची अक्षरशः वाट लावून ठेवतो. पण आपल्याला जर का नेगेटिव्ह सेल्फ टॉक किंवा नकारात्मक विचार स्वतःचे कमी करायचे असतील, स्वतः स्ट्रेस फ्री राहायचं असेल, तर पॉझिटिव्ह अफर्मेशन्स प्रत्येकाने प्रॅक्टिस केले पाहिजे. मग पॉझिटिव्ह अफर्मेशन्स म्हणजे काय? तर पॉझिटिव्ह अफर्मेशन्स हे पॉझिटिव्ह किंवा सकारात्मक वाक्य असतात जी आपण स्वतःला सारखी सारखी सांगायची. आपल्या अंतर्मनाला काळ करत नाही, आपल्या मनाला फक्त कमांड कळते. जर का आपण चांगल्या कमांड अंतर्मनाला दिल्या तर त्याचं सगळं जे फंक्शनिंग आहे ते चांगल्याप्रमाणे होतं. समजा आपण नेगेटिव्ह सेल्फ टॉक करत राहिलो, स्वतःला कोसत राहिलो किंवा सतत मनात भीती, शंका असं असेल तर आपल्याला जे बाह्य एक्सपिरियन्स आहे, जसं मी नेहमीच म्हणते, your inner reality creates your outer reality. So आपल्याला जो बाह्य अनुभव येणार आहे तर तो सुद्धा आपला खराब असणार आहे. तर आणि त्यातनं काय होतं, मग आपलं कोणाशी तरी भांडणं होतात, आपल्याला लोकं सहकार्य करत नाही, आपल्याला सगळं असून असं वाटतं की माझ्याकडे आनंद नाही आहे, माझ्याकडे हे नाही आहे, आपण कंटिन्युअस डिप्रेस्ड राहतो, आपला आत्मविश्वाससुद्धा कमी असतो सगळं असूनसुद्धा. मग अशा वेळीस पॉझिटिव्ह अफर्मेशन्स हे एकदम बेस्ट आणि रामबाण उपायासारखं काम करतं. मी तुम्हाला हे खात्रीशीर सांगू शकते, कारण गेले कित्येक वर्ष मी पॉझिटिव्ह अफर्मेशन्स प्रॅक्टिस करते आणि त्याच्यामुळे आमूलाग्र बदल माझ्या थॉट प्रोसेसमध्ये, माझ्या आउटर रियालिटीमध्ये, माझ्या इनर रियालिटीमध्ये पडलेला आहे. एक ना साहजिक आहे, प्रत्येक माणसाला भीती वाटते किंवा मनात शंका कुशंका असतात, फ्युचरबद्दल आपल्याला भीती वाटत राहते, कसं होईल, काय होईल. ह्या सगळ्या गोष्टी जरी असल्या तरी त्याच्यावर एक चांगला उपाय म्हणजे पॉझिटिव्ह अफर्मेशन्स. तर ह्या गोष्टी खूप कॉमन आहेत सध्या, ह्याचा खूप जास्ती अवेअरनेस झालेला आहे कारण लोकांना त्याचे रिझल्ट्स मिळतात आहेत. आता पॉझिटिव्ह अफर्मेशन्स या ज्या सूचना आहेत ह्या प्रेझेंट टेन्स म्हणजे वर्तमान काळात असायला पाहिजे. I will be successful न म्हणता किंवा मी यशस्वी होईल म्हणण्यापेक्षा मी यशस्वी आहे. तुमची करंट रियालिटी, भले तुम्ही अपयशी असू द्यात इन what ever terms, तरी मनाला सांगताना सांगायचं की I am successful. ते पिक्चर बघितलं असेल ना थ्री इडियट्समध्ये आमिर खान म्हणतो all is well, all is well. तो का म्हणतो? So he is trying to tell his mind की सगळं ठीक आहे बाबा, all is well, all is well. So जेव्हा आपण ऑल is वेल म्हणतो तेव्हा माइंड काम होतं आणि आपण पॅनिक होत नाही. हा त्याच्यातला साधा भाग आहे. सो पॉझिटिव्ह अफर्मेशन्स तुम्ही कस्टमाइज म्हणजे तुमच्या प्रॉब्लेम अनुसार करू शकता, किंवा जर का तुम्ही पिंटरेस्टवर वगैरे गेला, मला बघते इथे काही क्लिप्स मिळाल्यात तर मी टाकते, तर ह्या क्लिप्स जर का तुम्ही वाचल्या तर असे रेडीमेड पॉझिटिव्ह अफर्मेशन्ससुद्धा तुम्हाला गुगलवर किंवा पिंटरेस्टवर मिळतील. जर का तुम्हाला हे सगळं नसेल करायचं तर सरळ वही पेन्सिल घ्या, which I believe मी एकदम ओल्ड स्कूल आहे त्या बाबतीत, मी भरपूर लिहित असते. सो मी सरळ लिहून ठेवलेलं आहे की मला कुठल्या पद्धतीचे अफर्मेशन्स पाहिजे. समजा तुमचा फॉर एक्झाम्पल आता बघूया, समजा तुमचं आरोग्य नीट नाही आहे, काहीतरी दुखत असतं, त्रास होत असतो, तर तुमचं अफर्मेशन असं राहील की माझं आरोग्य उत्तम आहे. समजा तुम्ही दुःखी राहत असाल तर तुमचं अफर्मेशन राहील मी खूप आनंदी आहे, मी खूप सकारात्मक आहे, माझ्या आयुष्यात येणारा प्रत्येक व्यक्तीवर मी प्रेम करते, मी दयाळू आहे, I am kind, I am powerful, I am confident. आणि हे अफर्मेशन्स तुम्ही झोपायच्या आधी 5 मिनटं ते म्हणायची आहेत मनातल्या मनात, सकाळी उठल्यावर पण ते म्हणायची आहेत. So repetition is the key. जेवढं तुम्ही ते रिपीट कराल तेवढं तुमच्या सबकॉन्शियस माइंडला ती रियालिटी वाटते आणि ॲक्च्युअलमध्ये ते व्हायला लागतं. You automatically start feeling fresh. आणि ह्याचा फायदा काय होतो तर सर्वात पहिले महत्त्वाचा फायदा म्हणजे नकारात्मक विचार आपल्या मनात यायचे कमी होतात. दुसरा महत्त्वाचा फायदा म्हणजे की आपला ताण जो आहे, विचारांचा ना खूप ताण असतो आपल्या सगळ्यांवर, आपल्याला कळत नाही, हजारो लाखो विचार आपण डेली बेसिसवर करत असतो आणि त्यातले जर का मॅक्झिमम विचार नकारात्मक असेल तर त्याचा नेगेटिव्ह इम्पॅक्ट आपल्या माइंडसेटवर होतो, आपल्या ॲक्शन्सवर होतो. सो ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत ह्या कमी होतात आणि पॉझिटिव्हिटी वाढायला मदत होते, तुमचा ताण कमी व्हायला मदत होते, तुमचा ओव्हरऑल बघण्याचा जो दृष्टिकोन आहे आयुष्याकडे तो बदलतो.
तर हे जे सगळ्या ह्याचे खूप मोठे मोठे फायदे आहेत, पण ते तेव्हाच तुम्हाला प्रॅक्टिस होतील जेव्हा तुम्ही ते अफर्मेशन्स लिहून काढाल. आता मी जे अफर्मेशन्स दिली आहेत ते जनरलाइज्ड अफर्मेशन्स आहेत किंवा माझ्यापुरती मी दिलेली आहेत. आता मला स्त्रियांसाठी, खास करून स्त्रियांसाठी हे अफर्मेशन मी सांगते. खूप जणींना आपण दुसऱ्याच्या सर्टिफिकेटची वाट बघतो. मी जाडच आहे, माझा नवरा माझं कौतुकच करत नाही, माझी स्किनच चांगली नाही आहे, माझे केसच पातळ झालेले आहेत. ठीक आहे ना, वयाप्रमाणे होतं, बट आपण का स्वतःला असं कोसत राहतो सारखं सारखं? आपण प्रत्येक जण सुंदर आहोत आणि सुंदर होण्यासाठी खूप सारी उपकरणं आहेत आता सध्या आपल्याकडे. मेकअप आहे, कॉस्मेटिक्स आहेत, काय पाहिजे ते तुम्ही करू शकता. पण जर का मनातून तुम्हाला ते फील करायचं असेल तर ते तुम्हाला पहिले वाटलं पाहिजे. So I am beautiful, I am healthy, I am successful, या सगळ्या प्रकारचे पॉझिटिव्ह अफर्मेशन्स खास करून स्त्रियांनी तर स्वतःला दिलेच पाहिजे. दुसऱ्या जेव्हा म्हणतील की तू सुंदर आहे, तेव्हाच आपण विचार करणार का की नाही बाबा, हां मग मी सुंदर आहे बाबा, कोणतरी म्हणतंय बाबा, असं का? प्रत्येक व्यक्ती देवानी खूप फुरसतीने बनवलेला आहे. प्रत्येक जण, प्रत्येक स्त्री ही सुंदर असते, फक्त त्या ब्युटीचं स्वरूप वेगळं वेगळं असू शकतं. मग आपण का असं स्वतःला जज करत राहतो किंवा दुसऱ्यांच्या हातात आपल्या आनंदाची डोर देतो? आपला आनंद हा आपण निर्माण करायचा असतो. सो अफर्मेशन्स ही खूप सुंदर टेक्निक आहे जेणेकरून तुम्ही स्वतःमधला गमावलेला आत्मविश्वास वाढवू शकता, स्वतःचं सेल्फ एस्टीम, स्वतःचं सेल्फ वर्थसुद्धा तुम्ही वाढवू शकता. सो अफर्मेशन्स नक्की प्रॅक्टिस करा. खूप सुंदर सुंदर रेडीमेड अफर्मेशन्स यूट्यूबवर आहेत. जर का तुम्ही जस्ट पॉझिटिव्ह अफर्मेशन्स जरी असं सर्च केलं ना तर कित्येक हजारो व्हिडिओज येतील, इंग्लिशमध्ये येतील, मराठीत येतील. तुम्हाला जे पाहिजे ते तुम्ही कानात लावून ऐकू शकता किंवा तुम्ही कस्टमाइज म्हणजे स्वतःला जे जे तुम्हाला नकारात्मक विचार आहेत त्याला तुम्ही स्वतःहून पॉझिटिव्ह विचार लिहू शकता. इंग्लिशमध्ये खूप चांगली म्हण आहे, thought replaces a thought. So negative thought should always be replaced by a positive thought. समजा असं वाटतंय की मी हेल्दी नाही आहे किंवा माझं आरोग्य चांगलं नाही, so I am fit, I am healthy. समजा वाटत असेल की मी केपेबल नाही आहे, yes I am capable, I can do it, I have all the abilities to do it, जी काही गोष्ट आहे ते, I am confident. ह्या पद्धतीची अफर्मेशन्स तुम्ही दिली पाहिजेत. एस्पेशली जर का स्टुडंट्स असतील तर स्टुडंट्सनीसुद्धा हे अफर्मेशन्स तुमच्या करिअरच्या दृष्टीने द्या.
की जसं खूप ह्यांना असतं ना, मुलांना एक प्रॉब्लेम असतो की मला कळतच नाही आहे म्हणतात, काय अभ्यास करतोय ते कळत नाही. ॲक्च्युली असं होत नसतं. आपण जेव्हा प्रयत्न करतो तेव्हा आपल्याला समजतं. तर तुम्ही एक अफर्मेशन देऊ शकता की मी जो जो अभ्यास करते तो अभ्यास मला छानपैकी लक्षात राहतोय, मी जो जो अभ्यास करते आहे तो मला चांगल्यापैकी समजतोय. सो ही एक ॲडिशनल हेल्पसारखी होईल. म्हणजे तुम्ही जो काही अभ्यास करता आहे, मग तुम्हाला ऐन वेळेला भीती वाटते, जमेल की नाही वाटतं, तर ह्या सगळे प्रकारचे जर का तुम्ही अफर्मेशन्स दिले तर तुम्हाला अभ्यासातसुद्धा तुमचा परफॉर्मन्स इम्प्रूव्ह व्हायला मदत होईल. सो ह्याच्यावर भरपूर ह्याच्यामागे खूप मोठं सायन्स आहे जे आता सगळ्या लोकांना पटलेलं आहे. लोक ते अफर्मेशन्स व्यवस्थित पद्धतीने करत नसतात म्हणून त्यांना ते रिझल्ट येत नसतात. तुम्ही I will, I शाल किंवा फ्युचर टेन्स किंवा भविष्यकाळामध्ये जर का ते सेंटेन्सेस फ्रेम केले तर ते वर्कआउट होत नाही. तुम्हाला वर्तमान काळातच ते अफर्मेशन्स लिहायला लागतात आणि खूप सारे अफर्मेशन्स एकदम लिहू नका. ॲट अ टाईम 5च अफर्मेशन्स महिनाभर प्रॅक्टिस करा, मग त्याच्यापुढे 8, 9, 10 जसं सिच्युएशन आहे त्याप्रमाणे तुम्ही अफर्मेशन्स हे करू शकता. सो मी आशा करते म्हणजे आजचा हा व्हिडिओ तुमच्यासाठी उपयुक्त ठरला असेल. पॉझिटिव्ह अफर्मेशन स्वतःला द्या, स्वतःमधले नकारात्मक विचार कमी करायला मदत होईल, त्यातनं तुम्ही आनंदी राहाल, उत्साही राहाल आणि एक सकारात्मक दृष्टिकोन आयुष्याकडे बघण्याचा तुमचा निर्माण होईल. टिल then मंडळी, स्टे हॅपी, स्टे मोटिवेटेड. नमस्कार.